ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर बघा, एकोणतीस तारखेला आहे संकष्टी चतुर्दशी. त्याच्यानंतर आता दहा तारखेला आपल्या आईंची पुण्यतिथी येत्या आणि तुम्हाला मी दत्तजयंतीच्या पौर्णिमा पण आता यायला लागलेली आहे. तर चोवीस का पंचवीस तारखेला, बहुतेक चोवीस तारखेला बुधवारी पौर्णिमा आहे. तर दुसऱ्या दिवशी पण ती पौर्णिमा आहे. I think गुरुवारी साडे अकरापर्यंत रात्री गु पौर्णिमा आहे. तर हा दिवस खूप भारी आहे. गुरुवार आलेला आहे आणि पौर्णिमा पण त्या दिवशी आहे. तुमची जी पण काही अडलेली कामं असतील किंवा काही प्रॉब्लेम येत असेल, अमावस्येला काही प्रॉब्लेम येत असेल तर ते तुम्ही खरं सांगते की पौर्णिमा आणि अमावस्या कनेक्शन असते. म्हणजे पौर्णिमेला काही काही प्रॉब्लेम येत असतील तर ते अमावस्येला त्याचे काहीतरी उपाय तोडगे आपण करत असतोय. तर बघा, पौर्णिमेला जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल, अमावस्येला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही दत्तजयंतीचा व्हिडिओ काल अपलोड केलेला आहे दत्तजयंतीच्या भजनांचा. ते सव्वा तासाचं दीड तासाचं जे भजन आहे त्याचा नेम करा. तुम्ही बघा, बोला दत्त महाराजांपुढं, आईंपुढं बोला, कृष्णाला विनवणी करा की माझं हे हे संकट निवारण होऊ दे किंवा हे माझं काम होऊ दे, एवढ्या एवढ्या दिवसांच्या पौर्णिमेचं दत्तभजनाच्या दत्त जयंतीच्या भजनाचा नेम करेन असं तुम्ही बोला आणि तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. मला हा खरंच मी तुम्हाला खरं सांगते, दत्त जयंतीच्या भजनाचा पौर्णिमेचा नेम करा. आणि हे आईंनी कुठेही लिहून ठेवलेलं नाही आहे. मी परत एकदा सांगते, मी आधीच्या पण ब व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, हे आईंनी कुठेही लिहून ठेवलेलं नाही आहे. पण काहीतरी गोष्टी अशा असतात की ते आपल्याला सुचवून देतात आणि आपण ते करतोय. आणि आईंनीच सांगितलेल्या उपासना आहेत उपासना आहेत ह्या ह्या आपण करतोय आणि आपल्याला अनुभव यायला लागतात, अशी गोष्ट आहे. आणि खरंच मला वाटते की मग तो नेम केला सगळ्यांनी तर काय हरकत नाही आहे. तर मला हेच सांगायचं आहे की दत्तजयंतीची जे भजनाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे काल, पौर्णिमेला दर पौर्णिमेला तो नेम करा किंवा संकष्टी चतुर्दशीला जे आपली गणेश आराधना रात्रस्मरण आहे, जर कुणी संकष्टी धरत असतील तर त्यांनी जर मुलांच्या संबंधित काही स तक्रारी असतील वगैरे ते त्यांनी किंवा इतर काही इच्छा असतील तर गणेश आराधना रात्रस्मरणसुद्धा दर संकष्टीला जर केलं ना तर तरीसुद्धा आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तिन्हीपैकी काहीही करा तुम्ही. तिसरी गोष्ट म्हणजे मी मध्ये पण सांगितलेलं होतं की एक महिन्याचा आईंच्या पुण्यतिथीपर्यंत चरित्र वाचनाचा जर नेम झा केला आणि चरित्र वाचन पूर्ण झालं एक महिन्यात आपलं, तरी पण आपल्या इच्छा पूर्ण होतातच होतातच. जर अजून पण झालेलं नसेल कुणाला तर गुरुवारपासून वगैरे पुढच्या आता खूप कमी दिवस राहतात आणि खूप जास्त पानं वाचायला लागतील, त्यामुळं ज्यांना शक्य होत असेल त्यांनी करा. एक वेळ ठरवून त्या वेळेला तुम्ही वाचनाला सुरुवात करा आणि म्हणजे तेवढी पानं रोज वाचली गेली पाहिजेत. आणि आपल्या आईंच्या पुण्यतिथीपर्यंत दहा फे फेब्रुवारीला पुण्यतिथी आहे, तर त्या वेळेपर्यंत पानं वाचून झाली पाहिजे, सॉरी चरित्र वाचून सगळं झालं पाहिजे. तो नेम जमत नसेल तर पौर्णिमेचा दत्तजयंतीच्या भजनाचा तरी नेम करा किंवा संकष्टी चतुर्दशीच्या भजनाचा. गणेश आराधना रात्रस्मरण पण अपलोड केलेलं आहे. दत्त जयंतीचे जे भजनं आहेत आईंनी दिलेलं दत्ताराधना सायन्स्मरण ते सुद्धा मी अपलोड केलेलं आहे. तुम्ही नेम करा, बघा खरंच इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच होणारच. तर मी हे सांगायला लागले. आणि जर दत्तजयंतीचे दत्त आराधना आणि संकष्टी चतुर्दशीचं जे भजनाचा व्हिडिओ आहे त्यांची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये द्यायला लागले. गणेश आराधना रात्रस्मरण आणि दत्ताराधना सायन्स्मरण ह्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये द्यायला लागलेले आहे. नेम करा आणि आई मेवा देणार देणार म्हणजे देणारच, हे हे पूर्ण खरं आहे. आणि आणखी एक खूप सुंदर अनुभव आलेला होता, पण तो नंतर शेअर करेन. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.